स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. शुभ रविवार. येळकोट येळकोट जय मल्हार. काय चाललंय? आज रविवार आहे, सर्वांचं लेट असेल नाश्ता, चहा. झाला का सर्वांचा चहा? चहा झाला का?
बाबू भाऊ नमस्कार.
नमस्कार, शुभ सकाळ. आज रविवार, आज जरा नाश्ता लेट आहे, पूजा लेट झाली. तुमचा झाला का चहा नाश्ता? देवपूजा चालली माझी.
तुमचा झाला का चहा नाश्ता पूजा वगैरे? पितांबर देव साफ करते. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
जय शिवराय.
जय शिवराय.
बाबू भाऊ नमस्कार. सागर भाऊ नमस्कार.
नमस्कार. कुठून बघताय सागर भाऊ तुम्ही? तुमचं झालं का चहा? चहा झाला का तुमचा? सागर भाऊ कुठनं बघताय तुम्ही? सर्वांना पुन्हा एकदा शुभ सकाळ, शुभ रविवार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. चहा झालाय का? नाश्ता झालाय का?
चॅनलला नवीन असेल तर
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमचे कॉमेडी व्हिडिओ बघतात का तुम्ही? कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. बघ, आज पहिल्यांदाच बघत असेल तर आमच्या चॅनल Ashwini Somoshi म्हणून चॅनल आहे, नक्की भेट द्या. या दर्शनाला.
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. शुभ सकाळ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
देव जास्त काही नाही आमचे, म्हणजे स्वामींची मूर्ती आहे, गणपती बाप्पाची मूर्ती आहे, अन्नपूर्णेश्वरीची मूर्ती आहे छोटी. सगळं छोटे छोटे असे दोन तीनच देव आहे, जास्त नाही. आणि कुलदेवता ते आमच्या गावी आहे. स्वामींचे चरण. आम्ही अक्कलकोटवरून आणल्या होत्या गेल्या वर्षी. झाले का तुमचं पूजा, सकाळचा नाश्ता वगैरे? पूर्ण साफ करून झालं आता.
सकाळी सकाळी फुलं पण मस्त भेटली बघा. लसूणची, थोडी गुलाबाची. म्हणजे आमच्या जवळ, आमच्या याच्यातच झाड आहे घरासमोर, त्याला आज भरपूर फुलं आले ते. जास्वंदीला एकच झाड आहे.
तुषार भाऊ आले.
नमस्कार तुषार भाऊ.
राजश्री ताई.
ताई नमस्कार.
गाववाले नमस्कार.
काल ते नव्हते आले लाईव्ह.
शुभ सकाळ. आज आम्ही चाललो संभाजी महाराजांचा संभाजी समाधीस्थळी. चालतंय, व्हिडिओ काढा, लाईव्ह घ्या.
कुठं कुठं ते?
कुठं, कोल्हापूरला का भाऊ? कोल्हापूरला चाललेत का?
कृष्ण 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 कृष्ण
आजपासून संभाजी महाराज यांचा बलिदान मास दिन सुरू होतो वडू तुळजापूर या ठिकाणी. तुळजापूरला चाललेत का भाऊ तुम्ही? तुषार भाऊ तुळजापूरला चाललेत का?
कोण दोघं चालले की एकटेच चालले ते?
दोघांना एकटेच चालले असतील. राजश्री त्यांना प्रवास नाही करायचा.
जा म्हणून आम्ही लाईव्ह काढा, बघू. लाईव्ह दाखवा आम्हाला, बघून बघायला भेटेल मग.
वडू तुळजापूर दादा तुम्हाला माहित नाही का? हो माहित आहे भाऊ.
तुळापूर, तुळापूर, वडू तुळापूर दादा, तुम्हाला माहित नाही का? वडू तुळापूर कुठं आलं भाऊ? तुळापूर कुठं आलंय वडू तुळापूर?
माहित नाही हो. मला माहित नाही कुठं.
तुम्हाला जवळच आहे का लांब आहे? 35 किलोमीटर आहे माझ्या घरापासून. हो का? मग जवळच आहे म्हणायचं. मग पाऊण तासाचा रस्ता आहे नाही का भाऊ? चालतंय तर जाऊन या. किती वाजता जाणार आहे भाऊ तुम्ही? किती वाजता जाणार आहात तिकडं? एक तास लागेल, 9 वाजता निघेल. चालतंय भाऊ, गेल्यावर लाईव्ह घ्या. 11 वाजता लाईव्ह घेऊ. चालतंय चालतंय. रात्री लाईव्ह नाही घेतली भाऊ तुम्ही?
तिकडे गेलो होतो ना बर्थडेला.
सर्व माहिती सांगतो दादा. चालतंय चालतंय. लाईव्ह पण घ्या आणि व्हिडिओ पण बनवा. YTHS log birthday होता, त्यांच्या घरी गेलो होतो. हो, पाहिला आम्ही लाईव्हला तुम्हाला, त्यांच्या लाईव्हला पाहिलं तुम्हाला. टाइम झाला मग नाही घेतला लाईव्ह. चालतंय, काही हरकत नाही भाऊ. राजश्री तब्येत बरी आहे का? राजश्री ताईंची तब्येत बरी आहे का भाऊ? ठीक आहे राजश्री, चालतंय, काळजी घ्या आणि भेटू मग आपण 11 वाजता. चालतंय तर चला मग सर्वांना शुभ सकाळ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.